घरात बसावा तर पत्रात बसू पण वाटत नाही, नुसतं मरणाचं गरमत आहे. चला म्हणलं रानात जावा, तर रानात आले, मालक लागलेत काम करायला. तेव्हा का ते मी आहे उगं त्यांच्या मागं मागं आपलं दिसले का ए मी आहे आपलं त्यांच्या मागं मागं, लावण्या मागं धावणं डापा मागं तुंतुन. पण इथं आले आंब्याच्या झाडापाशी काय किरकिरी वरडायला लागली या. तुम्हाला पण ऐकू यायला असेल, चिर्र वाजायली या. तिनं काय दम खायना गेली या, थोडा बी 5 मिनिटं. पण ती किडो असते ते काय दिसायचं नाही आता आपल्याला आंब्याच्या झाडावर. लयच आरडायला पण तसलं आरडणच ना.
अरे कोणी
कसलं काम करायलीत बैल.
कोणी
आमच्या मालकाला तर उन्हाळ्या पावसाळ्यात काम चालूच.
चालूच.
कवर आहे तुमचं आता?
झाला अजून 2-3 तास आणतो ना.
2-3 तास आहेत अजून.
सर्व
6 वाजायला लागले तर का वाजलेत?
झालं झालं वाजले आता.
6 वाजून 16 मिनिटं झालेत माहिती.
अरे उन्हाची लय लय ऊन पडते रे, म्हणून थोडं हाणायचे फिरवायचं. आलं का लक्षात?
हो आलं लक्षात. आपण धापा टाकायलीत ना आता ते. हा
थोडे धापा टाकते तसे. चला
गुन्हे आता बोललं की अलर्जीच आहे, उभाच राहतोय लगेच.
अरे गुन्हे अरे गुन्हे.
तिथं लयच किडो आरडायला नाही हे झालं हो काही काही इथून पाच काय म्हणते तिरी का काय म्हणते ते तिरी माराय चालू या. हितवर मारली तिरी तिथून हितवर इकडं माती लावली आहे त्यांनी काय अर्धी. त्या उसावल्या मालकाला ते तर हे करायचं या पाणी सोडायचं म्हणून अर्धे त्यांना माती लावून दिली इकडं. हो का ह्या जर इथं सोडलंय इथून त्या तिथून माती दिली लावून दांड पाडून. हो काय हो काय इकडं प्रत्येक झाडावर तसलं किडू आरडते बरं का, चिर्र किडू आरडते. त्या किडीने कुंकड जाऊन बसावं आणि कुंकड नाही तीच कळायला गेले. हो काय हो काय पाखरू पळायली लाहोर पळायली लाहोर पारखूस पाखरू. सोन्या आणला होता हे शिल्लक कामाला इकडं. पण ह्याने अवजर ते तसलं तिरी मारितोय पण मातीवर लावायचं त्याला जरा लई जड जातं. इथून एवढी लावली सोन्याने माती, पण जी ही इकडं आहे का हे तारा, त्या ताऱ्यामध्ये त्याला वळा यायचं नाही म्हणून आपला लंगडा सोन्या आणलाय. जे पायाला लागलं होतं कारखान्याला ते लंगडा सोन्या आणला आहे, त्याला इथं वळता येतंय. नाही तरी बी काय थोडी थोडी नुकसान होतीच. हे ऊस मोडत आहेत कडीचे कडीचे, ते अवघड वाटत नाही. जिथं कामाला गेलं त्यांचं आपल्याकडून असं नुकसान झालं की ते शेतकरी लोक बारीक तोंड करते, त्याच्यामुळे ते सोन्या आणलाय आणि हे सोन्या बाजूला काढलाय.
झालं काय?
झालं झालं.
ते बी आवताचं तोंड तिकडंच आहे, मग आता त्याचं तिकडंच राहू द्या का?
तिकडे केलं मी, तसं राहू दे.
हा.
बैल झोपलेत काय?
बैल झोपलेलंच असते.
बैल झोपलेल्याचं तोंड वरच करू नये.
असं असतं का?
हा, जावा जावा.
आता एवढं होतं की उद्याच्याला?
आरामशीर.
उद्या किती वाजता येणार आहेत?
उद्या नेहरी करायला घरी जायचं यावेळी यायचं.
ह्या वेळेला यायचं, एवढं निहरी करायला होईन सगळं हे?
हो.
नाही ना व्हायचं.
आता इथं थोडे दोन तीन
नाही ना, लय मोठं आहे. तिथून एवढं फोडायचंय अजून, पुन्हा मग हे करायचंय हा.
जरा थोडं जास्त होईल. 11 वाजते ना, 11.
11 बी वाजते आणि 12 बी वाजते, पण सकाळून होतंय म्हणायचं उद्या.
12 सकाळून लवकर होतं ना, काम जास्त असतं.
हम्म.
दुपारून काम उरकत नाही.
हम्म. सोन्याला काळा झरा झाला आता. हो का, हे बैल धुवावं लागतं दादा तुम्हाला एकदा.
धुत ना ते धुवून ठेव.
उद्याच्याला काम करा माहिती का, उद्याच्याला एवढं पाळी घाला, एवढं एवढं हे करा आणि तळ्यामध्ये बैल धुवा. आहे का नाही? मी बी येईन मग तुमच्या संग इकडं तळ बघायला.
येते.
हो, तळ बघायला येईन ना मी बी.
ये ना, ये ना.
गुन्ह्याला ताईट उभा राहायला गड्या. गुन्ह्याला कटाळा नाही काय आला? खाली मुंडकं कर ना बाबा म्हणा.
सकाळी येतो. दम रे, अय दम ए, दम ए, दम ए.
ते बोललेलं माझंच फक्त ऐकतोय, तुमचं नाही ऐकत तो. <laughs> जू घ्यायचं काय?
नाही घ्यायचं, जोते काढतो ना, बैल गाडी बोलायला ना.
हा,
थांब रे.
ते तर भाऊ गेले आता, त्यांना गाडी आहे. भरू तुम्हाला ते हा भरावं लागेल ना तेवढं हौद भरून. होय, गाडी आहे आपल्याला, बैलगाडी.
आपल्याला बी गाडी आहे ना. हा दे ना.
काय म्हणायले, ते सगळं भाडं भरावं लागेल ना तुम्हाला त्यात.
भरतो ना आता, तुला दिनवरी तुला कशाला थांबवलं?
हा,
तुला कशाला थांबवलं?
म्हणजे मला भाडं देण्यासाठी थांबवलं होय?
नाही तर मी टाकतो.
मला देताच येत नाही.
येत नाही मी टाक.
हम्म. देता येतंय बरं का, पण मी शर्ट आणलेला आणि लय अंगाला कापत आहे.
बरं बरं, मी टाकतो, चल.
सोन्याला वाजवलं काय हो एक? सोन्याला वाजवू नका ना मालक.
थोडंफार असते.
हा
थोडंफार दादा म्हणावंच लागत.
हो, दादा म्हणावं लागते, पण एवढं बी दादा नका ना. ह्याच्याच्याने काम रेटतच नाही ना. ह्या बारक्या गोऱ्याने कामच रेटत नाही तुम्हाला.
नाही, ते दसकट आहेत मला ऊसाची.
हा,
त्याच्यामुळं नाही जमलं.
मला वाटलं या जाळ्याला अडकायला म्हणून आणला नाही काय, आणलाय काय की?
आणि ते जाळ्याला बी अडकायला सारखं कंपाऊंड मारलेलं आहे ना, ते वळताना सारखं त्या कंपाऊंडमध्ये चाललाय.
हा,
त्याच्यामुळं लागन म्हणून एखादं कुठं तार फार लागली तर काय करते?
हो ना, हो ना.
त्याच्यामुळं दोन्ही कोण बी
आता जाळ्याला झोपणार आहेत त्यांना तुम्ही?
त्यांना झोपायचे, त्याला बाहेर बाहेर
मग ते चालले तर लगेच बैल
कोण नाही चल.
झोपून ठेवून ना थांबायचे नाहीत ना.
हा बा, ते मी आहे ना.
तुम्ही आहेत, पुन्हा मग वळवून आणावं लागेल अजून, पुन्हा वळून आणावं लागेल.
हा,
भरायचं झोपायच्या आधीच भरावा.
झोपायच्या आधी बरोबर
पोरांना लयच खाना खान तोडलं नाही का?
झोपायचे
तुम्ही तोडू लागलात
पोरांनाच सोडले.
एकट्याने?
हा,
हं,
का माहिती.
एकट्याने एवढं तोडायचं मला विचार करा ना मालक.
राग राग तोडले जरा बोललो त्याला.
का म्हणून बोलत जा नका हो लेकराला.
काय मग इकडे तिकडे हे करतोय.
हा.
आला राग राग खाना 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 तोडले.
हा.
राग दिल्याशिवाय माणसाला जरा उल्हास येत नाही काम करायला.
हो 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 हो.
हो का नाही?
मला बी द्या बरं राग जरा दोन तीन बऱ्या.
तुला बी दोन चार शिव्या दिल्या म्हणजे जाते.
कवा देतात सांगा बरं, म्हातारी झाली आता. हा.
आता म्हातारपणाला शिव्या असतात तर.
मग मग मला कवा राग यायचं सांगा ना.
पोरं नाव ठेवते ना आपल्याला, काय डंगर म्हणते म्हातारपणी शिव्या द्यायली रे.
हा.
हा म्हणते का नाही सांग.
म्हणते ना, का म्हण नाहीत म्हणायचे.
त्यांना आखरीच्या मायचा पता आहे का नाही म्हणते ना आपल्याला.
म्हणते लहानाचं मोठं झालं ऐकले नाही ना, आता काय दिसायला लागले.
लहानाचं मोठं झालं तशी भांडण.
एवढा मोठा ढिग आहे मालक ह्यो, एकटं उचलून टाकणार आहे.
शेणावर टाकले बघ, इतका पोरगा बेकार आहे काय.
शेणावर टाकले.
आणि ते हे कुठे दाव, कुठे दाव?
दाव आहे की इथे काय.
साठाला बांधतो. टेकन दे, टेकन टेकन देऊन बसाय करतो ना.
साठ्याला बांधायचं कुठं बांधतात आता साठ्याला? कोणाला मी नाही बसणार, मी चलतच येणार आहे.
तू चलत ये बाबा, तुला कोण बस म्हणत नाही काय नाही, तू चलत ये नाही तर पळती, मला काय करायचं.
हा. मग मी इकडं तर राहिल्यावर तळ्याला.
तिकडे कशी राहते? तिकडे काय राहते?
असे तुम्ही म्हणतात चलती नाही तर पळती नाही तर काय बी कर, मग मी इकडेच राहिल्यावर.
मरणाचं भेव वाटतंय म्हणून इकडे राहते.
काय आता राग राग राहावं लागेल, तुम्ही म्हणता चलती पळती राह इकडं कसं बी.
राग राग नाही, अंधारात कुणीच राहत नाही, राग लगेच जातोय अंधार पडला.
<laughs>
<laughs> जाते का नाही सांग?
जाते जाते.
जाणार म्हणते चला घर गाठ आधी, जाणार मुक जाणार तर म्हणते आधी चला घरी.
हा ना हो ना. आणि सोन्या वाळलं का म्हणून खायला देऊ?
आले आपले गंमत
पोरं लई खेळायला बरं इकडं तसलं बॅट बॉल
बॅट बॉल का गेले आपले दिवस, राहिले त्या आठवणी. काय करा
खेळत होतात का तुम्ही लहानपणी?
नाही, आपल्याला काय खेळायला येत नाही रे, आपल्याला काही खेळायला येत नाही, टाइम नाही आपल्याला, आधार नसल्यामुळे आपण खेळलोच नाही बघ म्हणे.
हा. खेळा येत नव्हता का टाइमच नव्हता? हं. हा.
आपल्या आई नशिबातच नव्हतं खेळायचं. आलं का लक्षात?
नशिबात नव्हतं खेळायचं आपल्या, आणि लगे लेकरालाही खेळू देत नाहीत माझ्या, लगे काम ताणी तिथं बोलू बोलू त्यांना काम करायला लावते तर.
तेव्हा टाइम आहे तेव्हा बोलत जाऊ नको, नाही टाकीन वाढ एखादं पाठी.
बाबू <laughs> कसं म्हणतात?
तेव्हा नाही म्हणलंय रे, तेव्हा म्हणलंय त्यांना का
हा. आताच म्हणलात की मी लय बोललोय पोराला म्हणून वाढ झाली. इकडूनच घ्या ना, इकडून इकडून सवासा आहे, तिकडून उलटा इकडून सवासा आहे, तेवढं घ्या.
हो
शेणावर नेऊ नका तुम्ही बी तिथं शेण आहे.
टाकले कसं टाकले काही काकरा टाकतो ना, काकरा काकरा टाकतो ना, मेंढ्या बांधून टाकू,
कसं बी दिलंय टाकून. हा. का टाका टाका टाका, कसं बी तुमच्या मनाला कसं वाटेल तसं टाका.
मेंढ्या बांधून, मेंढ्या बांधून टाकतो.
तुमच्या मनाला कसं टाका वाटतंय तसं टाका.
एखादं करायला लागलं तर पेंडी धरते ना दाबून माणूस.
हो ना, हो ना.
पेंडीच बांधतो आता.
बांधा. कसलं भारी वाटलं आज, लय वारं आलतं ना, मला वाटलं आता तुम्ही वाऱ्यामध्ये घरी आता.
हं.
आबळण वार आलतं, बंग बंग पांगलं इकडे तिकडे वार.
काय मग येतात घरी.
कसलं भारी वाटायला ना इकडं मोकळ्या पटांगणामध्ये, लयच भारी वाटायला ना इकडं.
हं? हं.
हा.
भारी वाटायला शिरावळाचं मस्त.
हो, शिरोळाचं लय भारी वाटायला लागलं.
रानात दिवसभर काम केलं तर मस्त वाटते ना ते.
हो, पण उन्हाचं लय बेजारी होत असं ना.
उन्हाचं लय बेजार रे बाबा.
हो, उन्हामध्ये एवढं हेच होत नाहीत ना तुम्ही, तीनच्या पुढं झोपितात, तीनच्या बी चारच्या बी पुढं.
झोपेतात पण 11 वाजता ऊन लागतंय, कानातून जाळ निघते सारखं भुर्र.
हो, 11 वाजताच होतं, पण 11 वाजेपर्यंत कुठे ठेवतात तुम्ही जनावर?
नाही, इथं सावलीला बांधतो लगेच 11 वाजता.
हो हो, आपलं त्यांच्यावरच पोट आहे बरं का.
11 वाजता सोडून देतो. 11 वाजता, 11 वाजले की हां
काय म्हणायला लागले, आपलं त्यांच्यावरच पोट आहे, बेतानीच काम करीत जा.
बेताना तुम्ही 11 वाजता तर सोडून देतो त्यांना.
हो ना, मग तेच म्हणते ना.
बस सावलीला बघ असली गार
एवढा मोठा बिंडा बांधला का, उचलून का होते?
उचलायचा कस तरी.
हम्म.
गार सावलीला बांधले होते बघ, लिंब कसलाय गार.
आहे ना, आहे ना.
मस्त बांधले होते.
ते लय जगलाय, वाडं फिडं खाऊन टम झालाय.
हम्म. बस जमलं का?
जमलं जमलं जमलं.
उगाच हाताने बेजारी.
काय आहे ते दावा वरून ठेवायला पाहिजे होतं बांधायला तुम्ही माहिती आहे.
तीन पेन बघू.
आणि ह्याने उरकत बरं का बिंडकोळी, दोन झपक्यात एका बिंडातच वर गेलं सगळं भाडं. मला लय बट्ट दिसलं होतं बरं का, डोळे फाकले होते माझे ते.
टाकून टिपून बसते. तीन भेळ होते का?
हो, टमाटाला बी भेळा बांधू नका.
तीन भेळ खाली न्यायची, बाकीची गाडी ठेवायची. पोरं दोन तीन कवळ्यात आणतो, दोन तीन पोरं घरात.
हो,
आता आपली एकटी,
पिरम्या तर नाही, पिरम्या गेला कुठंतरी.
आपली एकटीची बेजारी सध्या.
हो, झाले बिंड टाकून, गाडी टिलच भरली हा.
हा?
गाडी टिलच भरली.
हा. बघ
सोन्या तर गेला घरी, सोन्या आणि फिन्या गेले घरी.
बसलं का? आता येटन आणावं लागते काढून,
येटन काढून आणावं लागते <laughs> बांधायला.
बांधायला आणावं लागते सगळं.
आणा आणा, सकाळी येताना यायचं घेऊन. मला वाटलं लयच लवकर आऊत सोडलं काय की, बारदाना फिरदाना बांधूस तर करूस तर तो दे बापा मावळला इथंच.
अरे ते शेतकऱ्यालाच माहीत असते कवाशी काय होणार, कवाशी सोडायची.
हा, कवाशिक सोडी का सोडायचं. हा, <laughs> शेतकऱ्याला का मजुराला?
हम्म. कवाशी किती मजुराला बिन शेतकऱ्याला बिन. शेतकरी म्हणजे मजूर झाला, मजूर म्हणजे शेतकरी झाला.
हा हा.
शेतीत काम करायचं मजुराच आणि शेतकऱ्याला काय?
नाही पण बघा ना, मी म्हणलं लय लवकर सोडलं काय की तुम्ही, पण नाही, काम उरकिता उरकिता दे बापा मावळला. ह्याची काय गडबड आहे बघा ना जाण्याची, ह्याची काय गडबड आहे बघा ना जाण्याची.
हं?
ह्याला झुपल्यावर तर हे 2 मिनिटातच नेऊन पोहोचित करते बघा तुम्हाला.
हं.
आ हो, लयच बिंडे भारी दिसायलेत ना वर टाकल्यावर, लयच बिंडे भारी दिसायलेत ना.
तुम्हाला हा हं.
तिथं काय खाली कशाला वरून घ्यायचं आणि पुन्हा मग खाली बांधायचं.
मागं सरकं ना,
कसं मागं सरकून वरून बांधल्यावर
वरून बांधायचं.
ते मस्त गेले बघा चराय तिकडं आता. ते तिकडं
मारामारी करू नका, मारामारी करू नका.
कामावून सोडले तरी त्यांना कटाळाच नाही, गेले पलीकडं लांब तिकडं. काय गरज आहे का तिकडं जायची?
चला म्हणा घरी खा, हिरो हिरो
बघा ना, घरी गेले गेले खायचं हिरवं हिरवं, तर तिकडे गेले तर हे कसं आपलं खाऊन तुंबड्या गप बसला उगं, त्याला काय गरज नाही. ते म्हणे नाही बाबा चला रे चटकून घरी, त्याचा जोड घरी आहे तर उगा त्याचा उगा जीवाचा धरपडा व्हायलाय.
त्याला धरलं. ऊस लवकर ऊस नांगरून ऊस लावला लगेच, पाणी देऊन एवढं मधात फुटून आलं बघा. नाही तर तुम्ही म्हणताय एवढंसं ऊस फोडला आणि हितकं मोठं कसं काय ऊस निघाला वाढ. तर ते मध्ये ढोंब्यावर उगवलेलं होतं.
हे
पोरायला चार पोरायला म्हणलं, आपल्या पोरायला म्हणलं ते सगळं मधातलं तोडा, मग आऊत चलन.
हा
असलेले गड्डे झालेत बघा, उपसू उपसू बैल बेजार झाले.
म्हणजे तुम्हाला वाटलं काय की दुसरे म्हणते की उसावाले की पाहुण्याने इतका ऊस
नाही तर तुम्ही गाडी भरून कस काय तोडला, हां मोडला बी तोडला बी.
मोडला, मोडला का तोडला? नाही नाही नाही, तसं कसं होईन बरं.
तसं काही नाही, मध्ये सेंटरमध्ये उगवलेलं होतं, लगेच ऊस नांगरून दोन्ही भुंड्यावर उगवलं बघा.
दोन्ही सऱ्याच्या मध्ये भुंड्यावर उगवलेलं होतं म्हणा.
कांड्या ओल्या कांड्या होत्या, पाणी दिले की लगेच उगवून आल्या.
हा
चिपकालं झालंय, आऊत चालणार नाही म्हणून सगळं पोराला मधलं तोडायला लावलंय लगेच.
वाटोळ झालं असतं ना असं बी ते, असं तर वाटोळ झालं असतं, पण तोडून घेतलं तर आपण भारी की.
नाही वाटलं होतंय पण म्हणते ना,
चला
हा लोक म्हणते ना हितकली गाडी भरून नेल्यावर ऊस कस काय राहील.
ऊस कसा राहीन? <laughs> तसं नसतं मालक, काही चांगले विचार करणारे असते तर काही असे असते, विचारलं तरी ते विचार करते ना कसं काय तोडून घेऊन जाते म्हणून.
नाही का नाही विचारायचं नाही पण म्हणते ना लोक.
तसं काही नसतंय.
तर तसं काही नाही, मध्ये ढोंब्यावर उगवलेलं आहे, पोरांना तोडलंय, गाडी भरली,
ते ऊस तोडून चालिलाय म्हणावं म्या, ते वाडं तोडून चालिलं वाड
वाड तोडून चाललेले गाडी भरून
हो जनावराला.
जनावराला.
<laughs> चला चला, तुम्ही आता काय गाडीवर बसताना मस्त टंगटंग उड्या मारी जाताना, एवढ्या मोठ्या वाड्यावर मला बसून थोडंच नेताना.
लय जड झालं रे.
पुढंच घेतलं काय सगळं? कटाळाच नाही जनावराला, मालकासारखेच आहेत जनावर बी, कटाळाच नाही म्हणलं त्यांना बी. सारखं
कटाळा करून कसं जमन,
सारखं त्यांना बी काम केल्याशिवाय करमत नाही, तुम्हाला बी काम केल्याशिवाय करमत.
काम केल्याशिवाय खायला भेटत नाही. इतकं कसं खाल्लं खायला भेटलं का हिरवं?
तेवढं आहे, तेवढं आहे,
हा खाण्यानं माणूस मरत, कामानं मरत नाही.
तेवढं आहे.
मग
खाण्या खाऊ खाऊ ढबरं होतं.
खाऊ खाऊ ढबरं होतं नुसतं बसून.
<laughs> बरं चला,
शरीर राहतं बसून राहिलं की पळ दवाखान्यात, मला बीपी आली, मला शुगर झालं,
मला तर वय लय दुखणं लागले माझ्या माग.
बसून राहिलं. मला कवा आलं का दुखणं?
चला नाही आलं, चला
लग्न झालं तसं
तेवढं आहे.
थंड ताप येते बरं का, पण कधी कधी.
कधी कधी.
नाही तर तुम्हाला सांगतो आयुष्यात कवा आडवा पडलो नाही आपण, सारखा उभाच आहे कुठे बी.
<laughs> बरं बरं चला, दम काढा रे बाबा हो म्हणा, दम काढा बाबा हो म्हणा.
गोर माग काय त्याला चालायचं कळा ना काय? त्याला चालायचं कळा ना.
चला, एक बैल एक्स्ट्रा आणला होता.
काम करतेत नाही करतेत त्याला कसं व्हायला बघा ना मागं वाढले वाणी. त्याला चलाय बी आहे ना दाना दाना. चला तर झालं काम, चाललं घरी. आज उद्या रानामध्ये पाणी घेऊन आलते मालकाला. चालले आता मी पण घरी. आजचा ब्लॉग इथंच खतम. टाटा, नमस्कार. <laughs>